मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील देगाव एक यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत मैदान ओपनचं मैदान भरलेलं आहे. या मैदानाचा आढावा आपण संपूर्ण घेण्यासाठी मैदानावरती आलेलो आहे. फाटी तर तुम्ही पहिल्यांदा सर्वात प्रथम फाटी बघू शकताय की बैलांना पळण्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट असती किंवा बैलगाडी मालकांना मैदानात येण्यास सर्वात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे फाटी. फाटी एकदम आपण म्हणतोय आतल्यात रुंदी सुद्धा 15 फुटाची आहे आणि 900 फुटाचा पल्ला आहे. आपण इतंभूत माहिती संपूर्ण यात्रा कमिटी आहे किंवा बैलगाडी शौकीन आहेत यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मैदान एकदम सुंदर आहे आणि संपूर्ण मैदानाचा आढावा आपण ग्रामस्थांकडून किंवा कमिटीकडून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मैदान कसं होईल किंवा आपण तर सर्व बैलगाडीतील जुनी लोक आहे, परंतु मैदानासंदर्भात काय आढावा मैदानाचा किंवा कसं मैदान होईल किंवा फाटी संदर्भात काय माहिती सांगताल?
आपलं हे पर्व दुसरं आहे भैरवनाथ केसरी आणि भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त आणि शिवजयंतीनिमित्त मैदान भरवण्यात आलेलं आहे. तर हे आपलं पारदर्शक मैदान गेल्या वर्षी पारदर्शक मैदान झालंय, त्याचप्रमाणे यंदाही पारदर्शक मैदान होणार आहे. आपली आतल्या आत फाटी 15 फूट आहे, पल्ला 900 फूट आहे आणि पुढं जो निकाल आहे त्या निकालावर ज्या बैलाचा अवयव पुढं असेल त्या बैलाला आम्ही निकाल देणार आहे. आणि ज्या गाडी लॉबी टच होईल त्या गाडीला निकाल आहे, पण जे गाडी बैल तास बदलल त्या गाडीला निकाल देणार नाही आणि ज्या गाड्या सामन्यात उतरत्याल त्या गाड्यांना परत पळवलं जाईल.
पळवलं जाईल. साधारण आपला पल्ला किती आहे
आपला पल्ला 900 फूट आहे,
आणि आतल्यात अंतर
15 फूट आहे.
आणि समोर पुढे उभं राहायला पण मित्रांनो बघू शकताय तुम्ही, पाठीमागे बघू शकताय भरपूर जागा आहे आणि बैल इथंच थांबतील. चढ एकदम लागतोय, फाटी संपला की लगेच चढ लागतोय, एकदम उभं राहायला बैलांना काय अडचण नाही. आणि मैदान बघा, आता प्रत्येक ठिकाणी मैदान व्हायला लागलेली आहेत. मैदान रितसर होत नाहीत किंवा गावातील गाड्या पळाल्या जातात, काय होते, तर अशा पद्धतीने आपल्याकडे काय होणार नाही ना?
नाही नाही, आपल्या गावातली गाडी बाहेरची कुणाची गाडी गावातल्या नाव कुणाच्या नावावर पळणार नाही. गावातली गाडी तेवढ्या गावातल्या गाडी ह्याच्यात पळणार आहेत आणि ते बी रितसर पळणार आहेत. गावगट वेगळा काढला जाणार नाही किंवा काही नाही.
आता आपल्याकडं समालोचक वगैरे कोण असणार, झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक आपल्याकडं विकास सर कुमटे आणि मयूर तळेकर आणि झेंडा पंच आपले राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव.
आता मैदानात थांबव. आता आम्ही बॅनर बघितला, बऱ्यापैकी पैसे कमावण्याचं मैदान नसून हे बैलगाडी मालकांसाठी मैदान आहे. मैदानातील बक्षिसा संदर्भात किंवा गटपाससाठी काय असं खास आहे?
जी गाडी गटपास होईल प्रत्येक गाडी सन्मान चिन्ह आहे आणि आपल्या मैदानाचं पहिलं बक्षीस शाईन गाडी आहे, दुसरं बक्षीस 44,000, तिसरं बक्षीस 33,000, चौथं बक्षीस 22,000, पाचवं बक्षीस 11,000 आहे, सहावं बक्षीस 9,000 रुपये आणि सातवं बक्षीस 7,000 रुपये.
आणि क्वार्टर फायनल पण ठेवलेलं.
आणि क्वार्टर फायनल तसं सांगायला गेलं तर देगावचं गेल्या वर्षीचं मैदान बघता सगळीकडे चर्चा होती की पारदर्शक मैदान झालं आणि यंदाही तसंच पारदर्शक मैदान होणार आहे. कारण आमच्या गावातले गेल्या वर्षी गाड्या पळाल्या, त्या जिथं जे फाटी येईल त्या फाटीने गाड्या पळालेल्या आहेत. म्हणजे कुठेही 2 नंबर किंवा काय असा विषय झालेला नाही.
वशिलेबाजी नाही.
आणि चिठ्ठ्या ज्या आहेत त्या प्रत्येक गाडी मालकानं चिठ्ठ्या काढायच्या,
गाडी मालकानं समोरच बैलगाडी मालकानंच काढायच्या.
समोर चिठ्ठ्या, हा गट फायनल आणि सेमी.
आता काय आपल्या मैदानाला तुम्हाला माहित असतं की बाबा काय कुठली बैल येणार आहेत मोठी किंवा काय खास आकर्षण असणार आहे?
आपल्याला आपल्या मैदानासाठी प्रमुख आकर्षण सचिन चव्हाण यांचा रायफल 81 81 याचं प्रमुख आकर्षण आहे.
नक्कीच, म्हणजे आता चालू सीझनला जे फ्लॅटचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ना आपल्या भागातील बैल आहे.
हा, आपल्या भागात.
आपल्या भागातील बैलाचा गौरव होणं गरजेचं आहे.
हा.
नक्कीच. दादा, यात्रा तर भरती, बैलगाड्या शर्यत भरल्यात, परंतु बगाडाचं सुद्धा आपलं जुनी परंपरा आहे ना, आता परत चालू झाली, काय सांगताल याच्याविषयी?
नमस्कार, मी संतोष भांडवलकर, भैरवनाथ देवाचे पुजारी. आमच्या गावामध्ये पूर्वीपासून भैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात भरली जाते. 35 ते 40 वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये बगाडाची यात्रा मोठ्या प्रमाणात भरली जायची, परंतु ते बगाडाचे जे मानकरी होते तात्या सहितापे यांचं निधन झाल्यानंतर ही बगाड यात्रा जवळजवळ 35 ते 40 वर्षी पूर्वीपासून खंडित झालेली होती. यावर्षी सर्व देगाव ग्रामस्थांच्या सहकार्याने, यात्रा कमिटीच्या सहकार्याने आणि सर्व युवक मित्रांच्या सहकार्याने, ग्रामपंचायत देगाव अशा सर्वांच्या सहकार्याने आपण ही यात्रा पुन्हा बगाड यात्रा चालू केलेली आहे नवसाची. आणि त्याच्यासाठी जे पूर्वीचे बगाडाचे मानकरी होते तात्या सहितापे त्यांच्या मुलीचा मुलगा अमोल धनाजी गोडसे यांच्या नावानं आपण देवांना प्रसाद मागितला आणि तो देवांनी प्रसाद दिल्यानंतर आपण त्या बगाडाची पुन्हा नव्यानं सुरुवात केली. हे करत असताना सर्वांचं सहकार्य आणि नाथांचा आशीर्वाद घेऊन आपण नव्यानं पुन्हा हे बगाड यात्रा चालू केलेली आहे. त्याला उत्स्फूर्त असा लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यापुढे ही अशीच परंपरा अखंडितपणे चालू राहील अशी नाथांच्या चरणी आशीर्वाद मागतो. आणि ज्यांनी ज्यांनी या बगाड यात्रेसाठी सहकार्य केलं त्या सर्व ज्ञात अज्ञात सर्व व्यक्तींचं मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
कसा नक्की बगाडे कसा निवडला जातो किंवा काय कसं कौल लावला?
पूर्वीपासून आपल्या गावामध्ये एकच म्हणजे जे आता ज्यांना बगाड्याचा मान मिळाला आहे त्यांच्या आजोबा त्यांच्याच घराकडं पूर्वीपासून मान येतो. असं इतर गावासारखं आपल्या ह्याच्यात असं वेगवेगळ्या लोकांचा मानला म्हणजे प्रसाद लावला जात नाही. तर ते पूर्वीपासून जसं चालत आले तसंच आपण त्यांच्या नातवाची निवड केलेली आहे. ह्याच्यापूर्वी पण लोकांनी गावातल्या बऱ्याच ग्रामस्थांनी प्रयत्न केले, परंतु देवांनी तो नकारार्थी प्रसाद दिल्यामुळं ती बगाड यात्रा होऊ शकली नाही. परंतु ह्या वर्षी आपण नव्यानं देवांच्याकडे मागणं केलं.
आणि ते देवांनी त्याला उजवा प्रसाद देऊन आपण ते पुन्हा नव्यानं चालू केलेली आहे बघा आता.
ओके, धन्यवाद. मित्रांनो बघा, गेल्या वर्षी आपण मैदानाला आलो होतो, एकदम पारदर्शक असं मैदान घेतलं होतं आणि यंदाही मैदान एकदम जबरदस्त होणार आहे.
नमस्कार.
आपण सर्व बैलगाडी मालकांना दिनांक 15/5/2024 रोजी या बैलगाडी शर्यत मैदानाला बघा, पैसे कमवायचं असतं तर क्वार्टर फायनल ठेवला नसता, बक्षीस प्रत्येक गटाला ट्रॉफी ठेवली नसती. या ठिकाणी पैसे कमवायचे नाही, बैलगाडी मालकांचा सन्मान करायचा आहे म्हणून हे मैदान देगावकरांना घेतलेलं आहे. आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावा, मैदानाची शोभा वाढवा. मैदान पळण्यासारखं आहे, बैलांना एक नंबर आहे. ज्याच्यात दमक आहे, ज्याच्यात दम आहे तो 100% या ठिकाणी पळणार. आणि खास आकर्षण आपल्या वाई तालुक्यातीलच रायफल 81 81 या मैदानाला येणार आहे. त्याचबरोबर आणखीन मोठी सुद्धा बैल या मैदानाला येणार आहेत. मित्रांनो, आपण सर्वांनी या आणि सहकार्य करा. फक्त सकाळी लवकर या, वेळेत नोंद होईल आणि वेळेत उजेडा सट्टा फायनल होईल, एवढं सहकार्य करा. थांबतो. जय जवान, जय किसान.